जे महाराष्ट्रामध्ये बत्तीस लाख बोगस मतदार असल्याची अ, एकोणीस केलेली आहे. एकोणीस आणि चोवीस, दोन हजार एकोणीस पर ते चोवीसचा आकडा सांगितला.
महाराष्ट्राच्या जनतेने महायुतीला कौल दिला,
सभी लोगों से रिक्वेस्ट है, सभी लोग बैठ जाएं।
हरियाणाच्या जनतेने भारतीय जनता पार्टीला कौल दिला आणि उद्या दिल्लीच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पार्टी सुपडा साफ होणार आहे. आणि म्हणून घाबरलेले राहुल गांधी महाराष्ट्राच्या निकालावर बोलून आपल्या पक्षाची इज्जत वाचवण्याचा प्रयत्न करताय, संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेच्या मताचा अपमान करते आहे. खरं तर निवडणूक आयोगाने यापूर्वीच त्यांना स्पष्टीकरण दिलं आहे आणि त्यांच्या बाजूला ज्या सुप्रियाताई बसल्या होत्या राहुल गांधीच्या बाजूला प्रेस घेताना, सुप्रियाताईंनी यापूर्वीच मशीनचा काही दोष नसतो, मतदाराचा दोष नाही, आपण निवडणूक हारलंय स्वीकारलं पाहिजे अशा बोलल्या आहेत. राहुल गांधीच्या बाजूला त्यासुद्धा बसलेल्या आहेत बोलताना. राहुल गांधीला कळलं पाहिजे की त्यांच्या बाजूला त्यांच्या महाविकास आघाडीच्या एक नेत्या त्यांनी स्वीकारलं की मशीनचा काही दोष नाही आहे, त्यासुद्धा मशीनवर निवडून आल्या आहे, स्वतः राहुल गांधी मशीनवर निवडून आले आहे. त्यामुळं आता जो पराभव आहे दिल्लीचा, तो दिल्लीचा पराभव आणि दिल्लीमध्ये काँग्रेस पार्टी सुपडा साफ होणार आहे म्हणून ते भीतीपोटी बोलतायत.
और चलिए आपके सामने बहुत ही खूबसूरत और बहुत ही अद्भुत दिव्य डांस होने वाला है। और ये जो डांस है अपने आप में एक संस्कृति है, हमारी सबकी एक धरोहर
दिल्लीत किती जागा आपल्या येतील असा अंदाज?
मला वाटतं की सर्व जे काही सर्वेक्षण आले आहेत त्याच्या आधारावर तर भारतीय जनता पार्टीला आम्हालाही कॉन्फिडन्स आहे, मलाही कॉन्फिडन्स आहे की महाराष्ट्राचा ज्या पद्धतीने निकाल लागले दिल्लीलाही तसेच निकाल लागतील.
है, हम सबकी एक आस्था है, क्योंकि हमारे पंढरपुर के हमारे पंढरी भगवान विठ्ठल देव जी आकर विराजित हो चुके हैं। और इस शुभ मुहूर्त पर, इस शुभ क्षण पर हम सभी को बहुत ही खूबसूरत आशीर्वाद इन प्यारे से डांस के माध्यम से हम देखना चाहेंगे।
शिवसेनेचे शिवसेनेचे सहा खासदार फुटणार अशी होती दावा होता. अरविंद सावंत यांनी पत्रकार परिषद घेत एकत्र असल्याचे सांगितले.
और ये जो क्षण होगा अपने आप में ही बहुत अद्भुत और बहुत दिव्य होगा।
मला माहिती नाही याबद्दल, त्याबद्दल मी मला काही त्याचा संबंध नाही, त्यामुळे बोलू शकत नाही.
तो एक बार मेरे साथ बोलेंगे सभी।